बीड जिल्ह्यात सध्या हृदयविकाराच्या झटक्याचं वारंवार मृत्यूचं सत्र पाहायला मिळत आहे. मात्र यात आज अत्यंत दुर्दैवी घटना पाहायला मिळाली. अवघ्या 24 वर्षाच्या विद्यार्थ्याला परीक्षेच्या वेळेसच हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला आहे. सिद्धार्थ राजेभाऊ मासाळ वय 24 वर्ष हा विद्यार्थी सावरकर विद्यालयाचा होता. तो दिल्ली येथे शिक्षण घेत होता. मात्र आज त्याची BScची परीक्षा होती. KSK कॉलेजमध्ये तो परीक्षेसाठी आला होता. परीक्षा देत असताना या विद्यार्थ्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि काही क्षणातच त्याला हृदयविकाराचा झटका आला. यावेळेस शिक्षकांनाही माहिती समजल्याबरोबर त्यांनी तात्काळ हॉस्पिटलला विद्यार्थ्याला घेऊन आले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. तोपर्यंत त्या विद्यार्थ्याची प्राणज्योत मालावली होती. त्याचे वडील खाजगी गाडीवर ड्रायव्हर आहेत, तर आई एका शहरामधील दुकानात काम करते. अचानक ही घटना घडल्याने प्रत्येकाला धक्काच बसला आहे. या विद्यार्थ्याच्या अकाली मृत्यूमुळे सध्या बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या मृत्यूनंतर प्रचंड मित्रपरिवार, नातेवाईकांना ही बातमी कळताच जिल्हा रुग्णालयात त्यांनी धाव घेतली आहे.